नमस्कार मंडळी, आपले आपली भुमी या युट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असे हार्दिक स्वागत. आज आपण घेऊन आलो आहे ठिबकद्वारे स्लरी देण्याचे साधे आणि सोपे, अत्यंत सोपे जुगाड, जे की स्लरी तयार झाल्यानंतर पूर्ण गाळून आपल्याला घेण्याचे काम राहिले नाही. ते आत अगोदरच आपण या साडीच्या साहाय्याने ते गाळून पूर्ण घेणार आहे. की साडी आप एका साडीची आपल्याला साधी पिशवी तयार करायची आहे. ती पिशवी पूर्णपणे टाकीला अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. ती दोरीच्या साहाय्याने चांगली बांधून घ्यायची आहे. याचा उपयोग असा आहे की आपण जे आता टाकीमध्ये शेण टाकणार आहोत, गोमूत्र टाकणार आहोत, गूळ टाकणार आहोत, तो पूर्ण अगोदरच गाळून पूर्ण पाण्यामध्ये मिसळेल. हे पूर्ण दोरीच्या साहाय्याने असं जाम आपण त्याला बांधून घेऊ आणि असं पूर्ण बांधल्याच्या नंतर जे त्यामध्ये आपल्याला शेण कालायचं आहे, गूळ टाकायचा आहे, गोमूत्र टाकायचं आहे. त्यामध्ये दहा किलो आपण याला शेण असे दोन टोपले शेण यामध्ये टाकणार आहोत आपण. शेण पण असे डायरेक्ट टाकून घ्यायचे. ते पूर्ण आपण बुडात दिसत असेल ते पाण्याच्या साहाय्याने वरून पाणी टाकल्यानंतर ते पतलं पण होणार आहे आणि ते तसंच राहणार आहे, पूर्ण पाण्यामध्ये कालणार सुद्धा नाही. आणि आपण ते वेगळे कल्चर जे बाजूला ठेवले होते बायोरिचचे, ते सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण एक चार किलो गूळ पण यामध्ये घालणार आहोत. हे तो गूळ काळा गूळ आहे आणि तो पण एक पाण्यामध्ये एक पंधरा ते वीस मिनिट आपण भिजत घालत ठेवायचा. पूर्ण भिजून चार डबे आपण यामध्ये मिक्स करणार आहोत पाण्यामध्ये आणि ते पूर्ण त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाचशे लिटरसाठी तीन लिटर देशी गाईचे गोमूत्र यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. ते सुद्धा आपण या पिशवीच्या आणि जुगाडाच्या माध्यमातून पूर्ण गाळूनच ड्राममध्ये जाणार आहे. पूर्ण तीन लिटर टाकून घेतल्याच्या नंतर ते खाली आपण बघताय शेण पण तसंच आहे. पूर्ण तीन लिटर गोमूत्र ॲड केल्याच्या नंतर आपण त्यामध्ये बकेटमध्ये गूळ भिजू घातला होता, आपण तो यामध्ये टाकून घेऊ. असं पूर्ण टाकल्याच्या नंतर आपण त्यामध्ये पाणी चालू करणार आहोत. ते आपण पाणी चालू केल्याच्या नंतर जे पाणी डायरेक्ट शेण आणि गुळावरती पडणार आणि पूर्ण गाळून टाकीमध्ये जाणार. याचा उपयोग असा आपल्याला ठिबक नंतर गाळण्याला सोपा जाईल. पूर्ण आपला आता कल्चर तयार झालेला आहे आणि ते आपण एस टी पीच्या सहाय्याने डायरेक्ट ठिबकद्वारे सोडत आहेत. आणि आपण जे पिशवी केली आहे केली होती साडीची, ती बाजूला केली आहे आणि अशा प्रकारे आपण ठिबकने या एस.